नमस्कार मंडळी, यूट्यूब चॅनलला तुमचं स्वागत आहे. मुख्यमंत्री रोजगार निर्मिती कार्यक्रम तुम्ही बघू शकता. ह्या योजनेने खूप लोकांचा फायदा झालेला आहे. आत्तापर्यंत 50 लाख कर्ज आणि 35% सबसिडी या योजनेमध्ये मिळते. तुमचा व्यवसाय जर तुम्ही सुरू करायचा असेल किंवा व्यवसायाला वाढवायचा असेल तर नक्की हा व्हिडिओ पूर्ण बघा. प्रॉपरली तुम्हाला पूर्णपणे मी गायडन्स करेल. त्याच्यामध्ये तुम्ही अर्ज कसा करायचा आहे, डॉक्युमेंटेशन काय लागणार आहे, काय नाही, सगळ्या प्रकारचं मी तुम्हाला पूर्ण A to Z मदत करणार आहे. तर चला मित्रांनो, व्हिडिओ सुरू करूया. तर तुम्ही बघू शकता, मुख्यमंत्री रोजगार निर्मिती कार्यक्रम 50 लाखपर्यंत कर्ज मिळतं आणि साधारणतः 15 ते 35% याला सबसिडी मिळते. तरी योजनेचे उद्दिष्ट असे आहे, युवक युवतींना आत्मनिर्भर बनून स्वयंरोजगार प्रकल्प स्थापन करणे, पुढील 5 वर्षात सुमारे 1 लाख सूक्ष्म लघु उद्योग स्थापन करणे, 10 लाख रोजगार संधी निर्माण करणे, 2019-20 या प्रथम वर्षात 10 लाखापर्यंत लाभार्थ्यांचे उद्दिष्ट ठेवलेले आहे. तर याची अंमलबजावणी कोणकोणत्या संस्था करतात? राज्यस्तरावर उद्योग संचालन मुंबई, ग्रामीण भागात महाराष्ट्र राज्य खादी व ग्रामोद्योग मंडळ, त्याच्यानंतर शहरी व ग्रामीण भागात जिल्हा उद्योग केंद्र. तर मग पात्र उद्योग, तर याच्यासाठी कोणते कोणते उद्योग पात्रता आहेत आणि कोणते उद्योग नकारात्मक आहे, म्हणजे ज्याला हे लोन किंवा जे पण काही हेल्प आहे गव्हर्नमेंटकडनं होणार नाही. तर खादी आयोगाच्या नकारात्मक यादीत उद्योग वगळता सर्व उद्योग पात्र आहेत. तर नकारात्मक उद्योग कोणते? याच्यात मांस प्रक्रिया झालं, त्यानंतर बिडी, पान, सिगरेट, तंबाखू, मद्य विक्री असलेले हॉटेल, धाबे, शेती काही पिकं. तर याच्यामध्ये जे दिलेले आहेत पशुपालन, कुक्कुटपालन इत्यादी या व्यवसायांना हा लाभ मिळणार नाही. ग्रामीण भागाची व्याख्या म्हणजे ग्रामीण भागात किती साधारणतः गावाची साईज काय असली पाहिजे, लोकसंख्या किती असली पाहिजे, महसूल दस्तावेज गाव म्हणून नोंदणी झाली पाहिजे, लोकसंख्या 20,000च्या आत पाहिजे, लाभार्थीची पात्रता वय 18 ते 45, वैयक्तिक मालमत्ता भागीदार वित्तीय संस्था मान्यता दिलेले बचत गट, 10 लाखावरील प्रकल्पासाठी किमान 7वी पास पाहिजे, 25 लाखावरील प्रकल्पासाठी किमान 10वी पास पाहिजे, एका कुटुंबातील एकाच व्यक्तीला हा लाभ घेता येईल, याआधी कोणत्याही सरकारी अनुदानाचा लाभ घेतलेला नसावा. अर्ज कसा करायचा? तर ऑनलाईन करायचा. ही वेबसाईट आहे ऑनलाईनची अर्ज करण्याची, मी तुम्हाला पुढे सांगेलच. चला पुढे, अर्थसहाय्य मदत, उत्पादन उद्योग 50 लाखापर्यंत अर्थसहाय्य मिळेल, सेवा उद्योगाला 10 लाखापर्यंत मिळेल. मार्जिन मनी, आपल्या जवळचा जो मार्जिन मनी आहे साधारणतः आपल्याला 10% ते 5%पर्यंत मार्जिन मनी ठेवावं लागणार आहे आपल्याजवळ, म्हणजे आपला सहभाग किती त्याच्यामध्ये, बरोबर. याच्यामध्ये काही विशेष गटांना अनुसूचित जाती जमाती, इतर मागासवर्गीय महिला, माजी सैनिक, शारीरिकदृष्ट्या अपंग या लोकांनाही वेगवेगळ्या प्रकारची जे आहे ते सबसिडी मिळेल. तर साधारणतः सबसिडीचं राहतं ते 15% ते साधारणतः 35% सबसिडी मिळेल वेगवेगळ्या प्रकारच्या, तर अकॉर्डिंग टू कॅटेगरी. सर्वसाधारण आवश्यक लागणारे कागदपत्रे, जन्म दाखला, शाळा सोडण्याचे प्रमाणपत्र, वयाचा पुरावा, शैक्षणिक पात्रतेसंबंधी कागदपत्रे, प्रमाणपत्रे, आधार कार्ड, निर्मिती उद्योग व्यवसाय जागेबद्दलचे दस्तावेज, जर रेंटवर आहे तर रेंटचं करारनामा पाहिजे तिथं, त्याच्यानंतर प्रथम समिती, बँक मंजुरीसाठी नोंदवलेल्या भाडेकराची प्रत लागणार आहे. जात प्रमाणपत्र, इतर मागासवर्गीय, विमुक्त, भटक्या जाती जमाती, अल्पसंख्याक जे पण असेल ते, विशेष प्राधान्य पुरावा प्रमाणपत्र, अपंग, माजी सैनिक कोणी असेल तर. त्याच्यानंतर ड्रायव्हिंग लायसन लागेल. पुढे एक अंडरटेकिंग लागेल. हे तुम्हाला जे आहे ते टायपरायटर करून देईल तयार अंडरटेकिंगचं. मुख्यमंत्री रोजगार निर्मिती कार्यक्रम अर्ज व प्रकल्प उभारणीचे टप्पे, याच्यात जे टप्पे दिलेत, ऑनलाईन अर्ज सादर करणे, त्यानंतर प्रथम पात्र यादी, त्याच्यानंतर अंतिम निवड व शिफारस, त्याच्यानंतर बँकेचा अंतिम निर्णय असं असेल. पुढे अनुदान वितरण. अनुदान वितरण हे साधारणतः 3 वर्षामध्ये होतं. ज्यावेळेस तुमचा व्यवसाय सुरू होऊन जातो, व्यवसाय सुरू होऊन तो सक्सेस होतो प्रॉपरली, त्याच्यानंतर तुम्हाला ते अनुदान मिळतं. याच्यामध्ये दिलं अनुदान वितरण निर्देशक, कर्ज वितरणी, प्रकल्प उभारणी, अंतिम सेटलमेंट. जसं 3 वर्ष प्रकल्प यशस्वी अंमलबजावणी झाल्यानंतर शासनाच्या अनुदानाच्या अर्जदाराचे खाते सेटलमेंट ही करण्यात येईल. म्हणजे 3 वर्ष पकडून चालायचं साधारणतः, बरोबर. तर ही अशी योजना आहे. नक्की या योजनेचा फायदा घ्या, नक्की या योजनेचा फायदा करून घ्या. वाटलंच तर मी हे डॉक्युमेंटेशन जे आहे त्याची लिस्ट वगैरे सर्व काही डिस्क्रिप्शनमध्ये टाकून ठेवेल, तुम्हाला लागल्यास ते तिथून तुम्ही घेऊ शकता. तर मित्रांनो, नक्की या संधींचा फायदा घ्या, बँकेशी भेट घ्या, बँकेला भेट देऊन हे समजून सांगा. तर साधारणतः तुम्हाला लवकरात लवकर मिळून जाईल. तुमचा व्यवसाय वाढवा. असेच नवनवीन व्हिडिओ बघण्यासाठी सबस्क्राईब करून ठेवा आणि लाईक नक्की करा. धन्यवाद.